गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात सौदंड ग्रामपंचायत पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. कारण यावेळी केवळ चर्चेपुरता नव्हे तर थेट गंभीर आर्थिक भ्रष्टाचाराचे आरोप सरपंच हर्ष मोदी आणि ग्रामपंचायत सचिव पटले यांच्यावर करण्यात आले आहे. ग्रामपंचायती उपसरपंच रोशन शिवणकर यांनी पत्रकार परिषद घेऊन थक्क करणाऱ्या घोटाळ्यांचा पाढा जनतेसमोर मांडलाय. गावाचा विकास करायचा सोडून ग्रामपंचायतीतील सत्ता आणि अधिकारांचा गैरवापर करून केवळ स्वतःचा खिसा भरायचं काम या सरपंचांनी केलंय, असा आरोप रोशन शिवणकर यांनी केलाय. गावाच्या नावाने निधी उचलून प्रत्यक्षात कामे न करता ती कागदोपत्री पूर्ण दाखवण्यात आली. या घोटाळ्याची मालिका एवढी मोठी आहे की त्यात कामाच्या नावाखाली लाखो रुपये काढण्यात आले आहे. सरपंच मोदी यांनी केलेल्या कामाची चौकशी केल्यास बहुतेक कामे प्रत्यक्षात अस्तित्वातच नाही असं दिसून येईल, असंही उपसरपंच म्हणाले. या सर्व प्रकरणात अधिकाऱ्यांचा सहभागही गंभीर आहे. ग्रामपंचायत सचिव पटले हे सरपंचाला संरक्षण देत असल्याचं स्पष्ट दिसतंय. त्यांच्या संगमतानेच ही सगळी लूट शक्य झाल्याचं सदस्यांचं म्हणणं आहे. इतकंच नाही तर सरपंच मोदी यांच्या पत्नीच्या नावावर गावात अतिक्रमण देखील करण्यात आलं असून त्या अतिक्रमणाची कोणतीही कायदेशीर परवानगी नाही. या संदर्भात उपसरपंच शिवणकर यांनी स्पष्ट कागदपत्रासह पुरावे पत्रकार परिषदेत दाखवले. या भ्रष्ट कारभाराविरुद्ध संबंधित अधिकाऱ्यांकडे वेळोवेळी लेखी तक्रार करण्यात आल्या, मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अजूनपर्यंत कोणतीही कारवाई केलेली नाही. हे अत्यंत दुर्दैवी आहे. त्यामुळे प्रशासनही या सगळ्या प्रकरणात सहभागी आहे का, असा गंभीर प्रश्न उपस्थित होतोय. सरपंच मोदी यांनी आपल्या आर्थिक बळाचा वापर करून अधिकाऱ्यांवर दबाव टाकत गैरवापर सुरू ठेवला आहे. ही बाब केवळ गावाच्या विकासाचा अपमान नाही तर संपूर्ण लोकशाही व्यवस्थेवर आघात आहे. या पत्रकार परिषदेत उपसरपंच रोशन शिवणकर यांच्यासोबत ग्रामपंचायतीचे अन्य सदस्य देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांनी एकमताने ठरवलं आहे की जर लवकरात लवकर दोषींवर कठोर कारवाई झाली नाही तर येत्या ऑगस्ट महिन्यात ग्रामपंचायतीच्या समोरच आमरण उपोषण सुरू करण्यात येईल. प्रश्न असा उपस्थित होतोय की गावाचा विकास होण्याऐवजी निधी कुठे गेलाय? सरपंचाच्या पत्नीच्या नावावरील अतिक्रमणाला संरक्षण कोणी दिलं? तक्रारी करूनही चौकशी का नाही? प्रशासन भ्रष्टाचाराचं समर्थन करतंय का? गावकऱ्यांच्या हक्कावर डल्ला मारणाऱ्यांना शासनाचा वरदहस्त का आहे? गावातील नागरिकांमध्ये संतापाची भावना उफाळून आली आहे. सरपंच आणि अधिकाऱ्यांनी मिळून जनतेच्या पैशाची लूट केली आहे हे उघड झालंय. आता ग्रामस्थ आणि सदस्य लढ्यांसाठी सज्ज झाले आहेत. जर वेळेत न्याय मिळाला नाही तर गावामध्ये आंदोलनाचा भडका उडणार हे मात्र निश्चित. Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नंदागवळी, गोंदिया, भंडारा.
शामराव शिवणकर, उपसरपंच, ग्रामपंचायत सौंदड, पंचायत समिती सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. आपल्या सडक अर्जुनी तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या ग्रामपंचायतचे भ्रष्टाचारी सरपंच हर्ष मोदी आणि तत्कालीन भ्रष्टाचारी ग्रामपंचायत अधिकारी राजकुमारजी पटले यांनी जवळपास साठ लाखापेक्षा जास्त शासकीय निधीच्या गैरवापर प गैरपद्धतीने वापर करून भ्रष्टाचार केल्याच्या पुरावे आमच्याकडे उपलब्ध झाल्याने त्यांचा भ्रष्टाचार उघड व्हावा व त्यांची जे सत्यता आहे ते जनतेला कळावी, तसेच शासनाला पण कळावी, याकरिता आम्ही लढा सुरू केलेला आहे. ह्या लढ्याची संपूर्ण माहिती आपणापर्यंत यावी म्हणून आजच्या या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. या ठिकाणी दुसरा आमचा एक मुद्दा होता की सौंदडचे जे भ्रष्टाचारी सरपंच आहेत हर्ष मोदी यांच्या पत्नीने शासकीय जागेवर अतिक्रमण करून राईस मिलचे बांधकाम केले आहे. त्या ठिकाणी तो ती अतिक्रमित झालेली जागा मोकळी करून आम्हाला न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही उपोषणाच्या तयारीत होतो, परंतु शासकीय अधिकाऱ्यांनी सदर दोन्ही प्रकरणात चौकशी सुरू केली असल्याने जो एकवीस जुलै दोन हजार पंचवीसला बेमुद्दत आमरण उपोषण सुरू होणार होता त्याला आम्ही स्थगिती दिली असून जर तीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत कारवाई पूर्ण होऊन अहवाल आम्हाला मिळाला नाही तर आम्ही ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यामध्ये उपोषण सुरू करणार आहोत.
सरपंचाला कोणी राजकीय नेत्याचा दा- हा आशीर्वाद असेल का या संदर्भात?
शंभर टक्के राजकीय आशीर्वाद असल्यामुळेच ह्या भ्रष्टाचार व अतिक्रमण ह्या दोन्ही प्रकरणात सरपंचाच्या बाजूने अधिकारी कुठेतरी झुकत आहेत आणि जे होणारी कारवाई आहे ते थांबत आहे.
म्हणजे असली कुठली अ, ठोर कारवाई होत नाही.
हां, पाहिजेल त्या प्रमाणात म्हणजे आमचा हा लढा जवळपास एक वर्ष होत आहे. नियमानुसार तर तीस दिवसात ह्या संपूर्ण प्रकरणाचा निकाल यायला पाहिजे होता, परंतु आम्हाला एक वर्ष वाट पाहावी लागली. तरीसुद्धा प्रशासनानं कारवाई न केल्यामुळे आम्हाला बेमुद्दत आमरण उपोषणाच्या लढ्याला सामोरं जावं लागत आहे.
तुम्ही किती दिवस झाले तक्रार करून आणि त्यांची काय प्रतिक्रिया होत्या अधिकाऱ्यांची?
आमची तक्रार जवळपास ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला आम्ही रितसर केली आणि अगोदर चौकशी संबंधात बी डी ओ साहेबांना तर जवळपास दोन वर्ष झाले यांना तक्रार आम्ही देत आहोत, परंतु त्याच्यावर कुठलीही कारवाई बी डी ओ साहेब करत नसल्यामुळे आम्ही वरिष्ठांकडे आ ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला पहिली तक्रार केली होती.
म्हणजे अधिकारी कुठेतरी पाठबळ दिल्याचं तुमचं म्हणणं आहे.
शंभर टक्के अधिकारी ह्या दोन्ही भ्रष्टाचाऱ्यांना वाचवण्यासाठी मदत करत आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.